प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला दिव्यांगांनी शिवाजीनगर येथील पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले आहे. शेतमजूर, कष्टकरी आणि दिव्यांग यांच्यावर प्रशासनाकडून होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात लढा पुकारलेला असून संबंधितांनी न्याय मिळवून द्यावा या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. यावेळी दिव्यांगांनी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे विशेष महत्त्व होते. त्या दरम्यान मुक्ती संग्राम दिनाच्या 2 दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी व मंत्रिमंडळ हे छत्रपती SAMBHAJINAGAR येथे येऊन मराठवाड्यातील विभागीय आयुक्त व सर्व जिल्हाधिकारी यांच्याशी विविध विषयांवर चर्चा करून मुद्देनिहाय भूमिका जाहीर करायचे. परंतु हे सरकार मुंबईतच थातुरमातुर चर्चा करून मुद्दे अंतिम करतात व 16 तारखेला छत्रपती SAMBHAJINAGAR येथे येऊन 17 तारखेला ध्वजारोहण झाल्यानंतर घोषणा करून त्यानंतर दुसऱ्या दिवशी मुक्ती संग्राम दिन येईपर्यंत डोकावून सुद्धा मराठवाड्याकडे बघत नाही. मागील वर्षी केलेल्या घोषणांचा आजही त्यांना विसर पडलेला आहे. यामुळे मुख्यमंत्र्यांनी व मंत्रिमंडळाने देखील 15 तारखेला शहरात येऊन सर्व जिल्हाधिकारी व प्रत्यक्ष सामाजिक कार्यकर्ते यांच्याशी आढावा बैठक घेऊनच मराठवाड्याला न्याय देण्याची भूमिका जाहीर करावी या मागणीसाठी सध्या आंदोलन करत असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले.
काय सांगाल, गेल्या 3 तासापासून आपण वर चढलेला आहात, काय मागणी आहे आपली?
गेल्या 8 दिवसापूर्वी विभागीय आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं आणि शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, दिव्यांगांच्या, शेतमजुरांच्या अशा अनेक मागण्या घेऊन, शहरातल्या स्वच्छतेच्या अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही विभागीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं की 17 तारखेपर्यंत जर आपण आमच्या मागण्यावरती विचार केला नाही आणि मागण्यांवरती प्रश्न जे आमचे मार्गी लावले नाही तर येणाऱ्या 16 तारखेला जोपर्यंत CM Chhatrapati SAMBHAJINAGAR 17 सप्टेंबरला आपल्या ध्वजारोहण करेल तोपर्यंत आम्ही तीव्र आंदोलन करू. आणि आम्ही आज सकाळच्या जवळपास 3 तासापासून छत्रपती SAMBHAJINAGAR शहरातील शिवाजीनगर पाण्याच्या ज्या टाकीमध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी नाही अशा टाकीवरती चढून आंदोलन करतो आहे. गेले 3 तास होऊन अजूनही प्रशासनाला कुठलाही घाम फुटलेला नाही आणि प्रशासन आमच्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेलं नाही. आतापर्यंत पोलीस डिपार्टमेंटच इथं पोहोचलेलं आहे. येणाऱ्या सकाळच्या 6 वाजेपर्यंत जर आमच्या प्रश्नावरती मार्ग काढला नाही तर झेंडा मुख्यमंत्र्याच्या हाताने जो 17 सप्टेंबरचा ध्वजारोहण होणार आहे त्याच्या 1 तासाच्या अगोदर आम्ही सर्व कार्यकर्ते इथून पाण्याच्या टाकीवरून उड्या मारल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, पण हे शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, अपंगाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत.
काय नाव आपलं?
मी सुधाकर शिंदे, प्रहार जिल्हाध्यक्ष, छत्रपती SAMBHAJINAGAR.